अनसिव्हिलाइज लोकांची कमी काय आपल्या भारतामध्ये नाही आहे. गाडी कशी चालवायची मुळात, किंवा बीस बेसिक डिसेन्सी काय एक गाडी चालवताना, किंवा आपल्याकडून अपघात होऊ शकतो किंवा कुणाच तरी आपल्या गाडीसोबत होऊ शकतो, हेही लोकांना काय भान नाही. सरळ सरळ मारहाण करायला उतरतात. सर्वात प्रथम काय माहिती का मित्रांनो, जर तुमचा कुणासोबत अपघात होतो, होऊ नये बट तुमचा कुणासोबत अपघात होतो किंवा तुम्ही कुणाच्या गाडीला अडवत आता, कोणी तुमच्या गाडीला अडवं येतं आणि जर ती डायरेक्ट हमला करायला लागलं तर गाडीतून कधीही बाहेर उतरा उतरायचं काम नाही. गाडीतून कधीही बाहेर उतरू नये अशा सिच्युएशनमध्ये. आणि जर तुमच्याकडे खास करून जर परिवार वगैरे तुमच्यासोबत जर असेल तर शक्य तेवढं होईल ह्या गोष्टी जी रोड रेज आहे ती टाळा, ही टाळा. कारण तुम्ही त्या व्यक्तीला काय ओळखत नाही आणि ती व्यक्ती तुम्हाला काय ओळखत नाही. पाच दहा मिनिटाच्या रागासाठी विनाकारण बेफालतूचं नुकसान होऊ शकतं. आणि कधी कधी काय होऊ शकतं की जास्त मारहाण झाली किंवा बाकीच्या काही गोष्टी झाल्या तर ह्यामध्ये विनाकारण हाकनाक जीवही गमावा लागू शकतो. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं रोड रेज टाळा.